वाईट परिणाम आपण भोगतोय आज. म्हणजे पूर्वीच्या काळी जर आपण पाहिलं तर सतराशेच्या आसपासचा जो माणूस आहे, सात आठ फूट धिप्पाड माणूस होता. तेव्हापासून माणूस या तीनशे वर्षामध्ये अगदी खाली खाली चाललाय. अगदी सहा फूट नाही अडीच फूट फुटाची माणसं आज पाहायला मिळतात. कारण काय, पर्यावरणाचा मानवीय शरीरावर झालेला असर आपण इकडे लक्ष देत नाही बिलकुल. शेती करतो, आपल्याला वाटतं शेतात पेरलं म्हणजे ते उगवणार आहे, असं नसतंय. शेतामध्ये पेरल्यानंतर ते उगवायला कोण मदत करतं हेच आपल्याला माहित नसते, आणि उगून आल्यानंतर त्याला फळं कोण देतं हेच आपल्याला माहित नसतं. म्हणजे आईन्स्टाईन एका पुस्तकामध्ये लिहितात की जर पृथ्वी तलावरील मधमाशी जर संपली, चार चार वर्षानंतर जगच संपेल. आपण शेतकरी आहोत, जमिनीमध्ये पेरतो, उगून वर येतं, त्याला चांगली फुलं लागतात आणि या फुलाला जर मधमाशीचा स्पर्शच झाला नाही, कोणत्याही फळाची निर्मिती होतच नाही. म्हणजे जर आपण माल केलाय शेतामध्ये, त्याला फुलं आले, त्याच्यावर जर मधमाशी बसलीच नाही, धान्यच येणार नाही, फळाची निर्मितीच होणार नाही. कारण ही मधमाशीच्या पायाला परागकण चिटकतात आणि त्या परागी परागकण चिटकल्यामुळे त्याला दोन प्रकारची फुलं असतात झाडाला, नर फुलं आणि मादी फुलं. हे त्याच्यावर बसल्यानंतर ह्या फुलावर उडून त्या फुलावर बसल्यानंतर त्याच्यामध्ये परागीभवनाची क्रिया होते आणि नंतरच फळाला झाडाला फळधारणा होते. म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थाने जगवायचं काम एक कीटक करतो छोटासा, हे आपल्याला माहितच नाही. आणि हा कीटक जर मेला, धान्याची निर्मिती होणार नाही, फळाची निर्मिती होणार नाही, आपण असेच संपू. आणि हे कुठं बसतात? झाडांवर. आपण शेतकरी आहोत, आम्ही शेतामध्ये बाबळीची झाडं सोडून दिली, तोडून टाकली झाडं, बोरीची बाबळीची झाडं तोडून टाकली, काय का? तर पायाला काटे टोचतात आमच्या. परंतु आपल्याला हेच कळालं नाही की हेच खऱ्या अर्थाने फळयंत्र होतं आणि हेच खऱ्या अर्थाने फवारणी यंत्र होतं. जगामध्ये पक्षी नावाची अशी एकमेव परिसंस्था आहे की ती संपूर्ण कीड नियंत्रणीचं काम करते. आज आपण पाचशे शंभर एम एल ची बाटली तीन हजार रुपये लिटरने घेऊन येतोय आपण. शंभर एम एल ची बाटली तीन हजार रुपयाला घेऊन येतोय आपण फवारायला. आणि त्या बाटलीवर सुद्धा लिहिलं असतं की फवारल्यानंतर एकवीस दिवसांनी खा. आज आपण प्रत्येक जण विष खातोय, आपल्याला कळालंच नाही आपण विष खायला कधी सुरुवात केली. म्हणजे काल कालची फवारलेली भाजी आज मार्केटमध्ये येते, आपणच आपले दुश्मनी, आपल्याला कळालंच नाही आणि आपण दुसऱ्याला बिबट्याला नाव ठेवत बसतोय, आपण बिबट्याला नाव ठेवत बसतोय. काल फवारलेली भाजी आज मार्केटमध्ये आली आणि मार्केटमधून तीच भाजी घेऊन आपण घरामध्ये बनवून खातोय मुलांसोबत. आपण स्वतः विष खातो आणि आपल्या मुलांना सुद्धा विष देतो, आपल्याला कळालंच नाहीये. कोबी फ्लावरची जी फवारणी केली जाते त्या बाटलीवर लिहिलं असतं की एकवीस दिवसांनी खा फवारल्यानंतर. काल फवारलेली भाजी आज मार्केटमध्ये येताना आपण विष खातो सगळे बसून.
सेम आहे, ह्या ज्या भाज्या आहेत दुसऱ्या सात दिवसानंतर फवारल्यानंतर खा म्हणतायत, कालची फवारलेली आज भाजी ते आपण बसून खातोय. फार वाईट अवस्था आहे, माणूस विषारी होत चाललाय, माणसाचे विचार विषारी व्हायला लागले, फार वाईट अवस्था आहे आज. आणि आपण नाव ठेवतोय पक्षी प्राणी यांना, हे भूकंप हे काय येतात, आपण समतोल बिघडवलं पर्यावरणाचं. बाबळीच्या झाडावर सगळ्यात जास्त मधमाशा राहायच्या, बाबळीच्या झाडावर सगळ्यात जास्त पक्षी कोटे करायचे आणि चिमण्या आपल्या धान्याला आपल्या मालाला अळी झाली की ह्या चिमण्या तिथून उडतात, तिथून पक्षी उडतात आणि वेचून खायच्या, फवारणीचं काम करायचे. आज पक्षी संपवले आम्ही आणि त्याच्या जागी आम्ही हे दोन दोन तीन तीन हजाराचं विष घेऊन येऊन आपण त्याच्यावर फवारतोय, आम्हाला कळालंच नाही. भाजीतून आपण विष खातोय, अन्नातून विष खातोय, पडलेलं विष जमिनीवर पडतंय आणि त्याच्यात परत पाणी भरतोय, ते जमिनीमध्ये मुरतंय विष. आपल्या बोरवेलला आपल्या विहिरीला सगळं विषच आहे, पाणी नाहीये, त्याच्यातूनही आपण विषच पितोय. आणि राहिला प्रश्न घ्यायचा नाकाने, आता क्षणा क्षणाला आपली क्रिया चालू आहे श्वासोच्छवासाची, आपण घेतोय सोडतोय, घेतोय सोडतोय. सतराशे पन्नास साली माणूस शंभर वर्ष आयुष्य जगायचा. किती? शंभर वर्ष आयुष्य जगायचा सतराशे पन्नास ला. आजचा माणूस जगतोय पंचावन्न ते साठ वर्ष आयुष्य. किती वर्ष जगतोय? औद्योगिक क्रांतीने खऱ्या अर्थाने संपूर्ण वाट लावलेली आहे, माणसांच्या आयुष्याची वाटोळ केली. सतराशे पन्नास ला ग्लासगो शहरामध्ये जगातलं पहिलं इंजिन जन्माला आलं आणि माणसाला वाटलं की आता आपल्याला टेन्शन नाही, बटन दाबलं का डायरेक्ट पाणी भरायला लागेल, मोटार राहिल्या नाहीत आज, मोठा हाकायला परिश्रम लागायचं, म्हणून तो माणूस शंभर वर्ष जगायचा. आज आम्हाला चेअर येऊन बसायला भेटल्यात, पन्नास वर्ष आयुष्य आले. जोपर्यंत या शरीराला आपण श्रमदानामध्ये रूपांतरित करत नाही तोपर्यंत आपलं आयुष्य वाढत नाही. श्रम फार महत्वाचं आहे, शरीरातून घाम निघणं फार महत्वाचं आहे. हे सगळं संपलंय आणि आपल्याला फक्त बटन दाबलं की एक कॉल केला का डायरेक्ट मोटरचं पाणी डायरेक्ट शेतामध्ये चालू होतंय. श्रम संपलं, माणसाचं आयुष्य संपलं. सतराशे पन्नास पासून असं आयुष्य संपलंय आपलं. आणि म्हणून सतराशे पन्नास ला ज्यावेळेस ग्लासगो मध्ये इंजिन जन्माला आलं, माणसाला वाटलं की आपलं जीवन फार सुखकर झालं. सुखकर नाही झालं. खऱ्या अर्थाने माणसाच्या आयुष्याला उतरती काळात सतराशे पन्नास पासून लागली आणि तेव्हापासून माणसाचं आयुष्य आज पंचावन्न साठ वर आले. आता म्हणतोय माणूस नुसतं कसं तरीच होतंय, हा वेगळाच रोग लागलाय माणसाला. डॉक्टर गेला का डॉक्टरला सांगतोय कसं तरीच होतंय, नक्की काय होतं हे सुद्धा माणसाला.